नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बाळासाहेब कोयले यांच्या शेतामध्ये शिडशिंग गावामध्ये आहे. तर शिडशिंग गावामध्ये यावर्षी जी मालाची परिस्थिती थोडीशी सुरुवातीला आपल्याला नाशिक जिल्ह्यामधून जे रिपोर्टिंग झालं किंवा तासगावच्या आपल्या अगोदरचा सीझन असतो, मग ती ज्वारीच्या पेरणीचा असू द्या किंवा मग द्राक्षेचा असू द्या, कारण रिटर्न मान्सून तिथपर्यंत जात नाही असं पहिल्यापासून एक होतं. आता निसर्ग कुठल्या वेळी काय करेल आता तर सांगता येईना, पण पहिल्यापासून आपल्या पुढं तासगावच्या छाटण्या असायच्या. आता यावर्षी पण तासगाव आपल्या पुढं आहे. तिथलं रिपोर्टिंग थोडंसं प्रचंड लोकांचं असं मत आहे की माल फार कमी पडले ती. तर नाशिकमध्ये पण काय मित्रांना कॉल केलं तर त्यांचं पण मत होतं किंवा त्यांचं कॉल आलं होतं मला मागच्या 2-3 दिवसापासून की माल कमी आहे तर तुमच्याकडे काय परिस्थिती आहे. तर मला ह्या ते 4-5 दिवसामध्ये असं जाणवायला होतं की आपल्याकडं काय होईल की यावर्षी इतक्या मोठ्या पाऊस काळाचा आपल्यावर किती वाईट परिणाम होणार. तर तसं काय तितकंसं जाणवत नाही. माल थोड्याफार प्रमाणात कुठं व्हेरिएशन आहे, काय झाडात कमी आहे तर काय झाडात जास्त आहे, परंतु माल आहेत आणि घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही. आणि आता याच्या पुढं जी छाटण्या ज्याच्या ज्याच्या बागा एप्रिलपासून ऑक्टोबरपर्यंत निरोगी राहिल्या किंवा चांगल्या बागा ज्याच्या कंडिशनमध्ये बागा होत्या त्या त्यांच्या बागाला माल पडायला कुठलीही अडचण वाटत नाही. आणि यावर्षी आपल्या सोलापूर जिल्ह्यासाठी यावर्षीचं वर्षी ही द्राक्षेमध्ये अतिशय चांगलं. गेल्या वर्षी दर होते परंतु आपल्याकडं तसं बघितलं तर माल कमी होते. यावर्षी आपण सुरुवातीपासूनच माझं मत असं आहे की यावर्षीच्या द्राक्षेच्या बेदाण्याचं किंवा द्राक्ष मार्केटिंग टेबल ग्रिपचं आपल्याला पैसे होण्याची शक्यता जास्त जाणवते, कारण इतर एरियामध्ये एक तर द्राक्षेच 50,000 एकर कमी झाले, हेक्टर कमी झाले महाराष्ट्रातली. त्याच्यामुळे यावर्षी सुरुवातीपासूनच आपण द्राक्षेवर लक्ष केंद्रित करूया. सगळ्या तरुणांना माझं आव्हान आहे की सुरुवातीपासून यावर्षी स्टोरेज विराळणी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. विराळणी टायमिंगला करा. दीपावलीचा पिरियड आता तोंडावर असल्यामुळं दीपावलीचा सणात थोडंसं विराळायला अडचणी ते पण थोडी ॲडजस्ट करून पहिला हात तरी किमान लवकरात लवकर घ्या, कारण विराळणीमध्ये जर स्टोरेज वाया गेलं तर परत रिकवर झाड सहजासहजी होऊ शकत नाही. कारण परत लगेचच परत 25 दिवसापर्यंत जर विराळणी नाही झाली तर ती 32व्या 33व्या दिवशी सप्टेंबरमधल्या बागांना फ्लॉरिंग स्टेज चालू होती आणि त्याच्यामुळं पुन्हा मग झाडं रिकवर व्हायला वेळ जातो. त्याच्यामुळं पहिल्यापासूनच आपण काळजी घेऊ. यावर्षी दीपावलीच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. द्राक्ष बागायतदारांची दीपावली गोड व्हावी आणि शेवट पण या वर्षीचा गोड होईल एवढीच आशा आणि भगवानचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार. चला.